पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा उद्या पंचाहत्तरवा वाढदिवस भाजपकडून राज्यभर साजरा करण्यात येणार आहे. महाराष्ट्र कर्जबाजारी असताना मोदींचा वाढदिवस कशासाठी असा सवाल खासदार संजय राऊतांनी विचारला. तसंच मोदी लोकनेते नाहीत अशी टीकाही राऊतांनी केली आहे. राऊतांच्या टीकेला भाजपच्या नवनाथ बन यांनी उत्तर दिलंय.
उद्या नरेंद्र मोदींचा पंच्याहत्तरावा वाढदिवस हे साजरा करताय कर्जाच्या पैशातूनच सरकार साजरा करताय अनेक योजनांच्या माध्यमातून. काय गरज काय? नरेंद्र मोदी हे तर खूप साधेग्रस्त आहेत. मग देशभरामध्ये, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये तुम्हाला हे करण्याची गरज नाही. महाराष्ट्र कर्जबाजारी असताना हे करू नये. कर्जबाजारी असताना मोदींच्या वाढदिवसाचा केक कापणं हा आर्थिक अपराध आहे, आर्थिक गुन्हा आहे. मोदी हे काय लोकांच्या मतावर निवडून झालेले पंतप्रधान नाही आहेत. मोदी हे लोकनेते नाही. मोदी हे भारतीय जनता पक्षाच्या I T सेलनं फुगवलेला फुगा आहे. मोदी चीनला लाल आग दाखवणार होते, दाखवले का? ट्रम्प दम देतोय तरी मोदी बोलत नाही. ट्रम्प रोज दम देतोय. असा पंतप्रधान या देशाला लाभला हे देशाचं दुर्भाग्य, एवढंच मी सांगेन. भारतीय जनता पक्षाचा हा एक व्यापारी डाव आणि व्यापारी खेळ आहे आणि त्या खेळातले सी ओ हे नरेंद्र मोदी आहे.
खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचा वाढदिवस सर्वसामान्य जनता करते. पंतप्रधान नरेंद्र मोदींना एकदा दोनदा नाही तर तिसऱ्यांदा लोकांनी एकशे चाळीस कोटां कोटी जनतेने बहुमताने निवडून दिले. Sanjay Raut, तुम्हाला अर्धा मताने देखील राज्यसभेवर खासदार म्हणून जाता आलं नाही, हे वास्तव आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजींवर टीका करणं म्हणजे सूर्यावर थुंकण्याचा प्रकार आहे. Sanjay Raut, तुम्ही कितीही पद्धतीने सूर्यावर थुंकण्याचा प्रयत्न केला तर ती थुंकी तुमच्या तोंडावर पडल्याशिवाय राहणार नाही. Sanjay Raut, तुमचा वाढदिवस भांडूपच्या गल्लीत तरी साजरा होतो का हो? तुमचा वाढदिवस भांडूपच्या गल्लीत साजरा होत नाही म्हणून तुमचं पोट दुखतंय.
Zee चोवीस तास.